घराची सजावट करताना विविध वस्तूचा वापर केला जातो. यात विविध फोटो किंवा पेंटिंगसुद्धा असतात. फक्त लिव्हिंग रूमच नव्हे तर प्रत्येक रूममध्ये विविध फोटो लावले जातात. मात्र वास्तुशास्त्रानुसार काही चुकीच्या पेंटिंग जर चुकीच्या ठिकाणी लावले तर त्याचा वाईट परिणाम घरात दिसू लागतो. त्यामुळे घरात सुखसमृद्धीसाठी कोणते पेंटिंग लावायचे हे समजून घ्यायला हवे. पुढील पेंटिंग तुम्ही घरात लावू शकता. 7 घोडे. घरामध्ये धावणाऱ्या घोड्याचे चित्र लावणे शुभ मानले जाते. धावणारे घोडे हे यशाचे, समृद्धीचं प्रतीक मानलं जाते. घरात पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी धावणाऱ्या घोड्याचे पेंटिंग तुम्ही लावू शकता. हे पेंटिंग तुम्ही दक्षिण दिशेला लावल्यास यश आणि कीर्ती मिळते, तर उत्तर दिशेला लावल्यास समृद्धी येते. मोर. घरात मोराचे पेंटिंग किंवा फोटो लावल्यास सकारात्मकता वाढते. तुम्ही घरात मोराचे पेंटिंग पूर्व किंवा उत्तर दिशेला लावू शकतात. हंसाची जोडी. घरात हंसाचे पेंटिंग लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुम्ही बेडरूममध्ये हंसाच्या जोडीचे पेंटिंग लावू शकता. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम, आदर, जिव्हाळा निर्माण होतो. कमळ. कमळाच्या फुलाचे पेंटिंग घराच्या ईशान्य दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. कमळाच्या पेंटिंगमुळे घरात संपत्ती आणि सकारात्मकता येईल. धबधबा. धबधब्याचे पेंटिंग घरात लावल्याने एनर्जेटिक वातावरण टिकून राहते. तसेच असेही म्हटले जाते की या पेंटिंगचा संबंध पैशाशी आहे. धबधब्याचे पेंटिंग घरात लावल्यास धन येण्याचे मार्ग मोकळे होतात. तुम्ही धबधब्याचे पेंटिंग पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावू शकता. एक महत्त्वाची गोष्ट, घरात कधीही महाभारत युद्ध, काटेरी फूल, बुडणारे बोटी, हिंसक प्राणी असे पेंटिंग लावू नये. अशाने घरात अशांतता निर्माण होते आणि धनहानीसुद्धा होऊ शकते. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.